सगळी तयारी बघून तुमच्या लक्षातही आलं असेल काय बनवते ते, आणि नसेल लक्षात आलं तर सांगते. मस्त अशा पालकाच्या पुऱ्या बनवते. त्याच्यासाठी मोठी 2 वाटी बेसनचं पीठ घेतले, म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं, आणि अर्धी जुडी पालकाची पेंडी जी आहे मिक्सरला पेस्ट बनवून घेतली आहे. 2 वाटी गव्हाचं सेम पीठ घेतले आणि इथं चिमूटभर हिंग, 2 छोटे चमचे मसाल्याच्या डब्यातले, जिरीची पूड घेतली आहे, 1 चमचा लाल तिखट घेतले आणि 2 चमचे तीळ घेतलेत. मस्त आता हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, मीठ सांगितलं का नाही ते माझ्या आठवणीत नव्हतं. आणि ज्यावेळेस आपण पराठे किंवा कोणत्याही प्रकारच्या पुऱ्या, चांदक्या वगैरे बनवत असतो ना, त्यावेळेस मीठ थोडंसं घालायचं, म्हणजे थोडं चटपटीत झालं ना तर घरातली मुलंही आणि मोठीही सगळे आवडीनं खातात, कारण चपातीला वगैरे आपण कमी मीठ ॲड करतो. आणि आता हे सगळं थोडं थोडं पाणी घालून मस्त असा मऊसूद गोळा मळून घ्यायचा आहे. आणि आत्ता बघा किती छान एकजीव असं मळून घेतलं आहे. आणि तुम्हाला जर पीठ छान मऊ व्हावं वाटत असेल, चपाती किंवा तुमच्या पुऱ्या छान मऊ लुसलुशीत व्हाव्याशा वाटत असतील ना, पीठ मळून झाल्यानंतर मस्त असं चेचून घ्यायचं किंवा आपटून घ्यायचं, म्हणजे त्या पिठाच्या पुऱ्या किंवा चपात्यात ना खूप मऊसूद होतात. आणि आता बघा खूप जवळून दाखवते मी तुम्हाला, आणि तीळ किती सुंदर दिसतात आहे ना ह्या पुऱ्यामधले. त्यानंतर बघा मस्त अशा ह्या पुऱ्या छोट्या छोट्या गोळे करून घेतले, अगदी पेढ्याच्या आकाराचे. मी कधी कधी अशी चपाती आपण लाटतो, एखादा डब्बा किंवा वाटीच्या साईड म्हणजे वाटीनं सुद्धा आपण कधी कधी पुऱ्या कट करतो, तशा पण करते, परंतु आज ना असे छोटे छोटे पेढ्याच्या आकाराचे गोळे करून घेतले होते. सुरुवातीला 10-15 पुऱ्या मस्त अशा लाटून घेतल्या आणि त्या तोपर्यंत कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं आणि तळून घेतल्या. झालं असं की तुम्ही जर डेली माझे vlog बघत असाल तर 2 दिवसापूर्वीच्या vlogमध्ये मी सांगितले की माझी थोडी तब्येत ठीक नाही, म्हणजे सर्दी झाली ना आपल्याला, थोडीशी कणकणी वगैरे आले ना, तोंडाला चव नसल्यासारखं होतं. आणि बरेच दिवस झाले हे शाळा धावपळ या गडबडीतून ना माझ्याकडून पुऱ्या बनवायच्या पण राहून गेल्या होत्या. आणि काल आहोंनी आणलेली पालकाची जी जुडी म्हणजे पेंडी होती ना, तीसुद्धा खूप मस्त हिरवीगार होती, त्यामुळं कुठलाही आर्टिफिशियल कलर वगैरे वापरायची गरज पडत नाही. पालकची भाजी जर हिरवी असेल ना तर मस्त रंगसुद्धा येतो आपल्या पुऱ्यांना. 10-15 पुऱ्या इथं बनवून घेतलेत आणि तेवढ्या मस्त अशा म्हटलं तळून घ्याव्यात, म्हणजे दिदोला कसं सकाळ सकाळी आज पेपरही आहे तिचा आणि खाऊन जाईल ती, म्हणून म्हटलं जेवढा होता होतील एवढ्या कराव्यात. साधारणतः 8:30 8:45चं हे टायमिंग होतं. आणि आहोंनासुद्धा मी बोलत होते सकाळ सकाळी खाऊन जावा, पण त्यांना लहानपणापासूनच अशी सकाळ सकाळी जेवण करायची किंवा खायची सवय नाही, त्यामुळे ते काही खात नाहीत. पण आपलं खा म्हणायचं काम आहे, कधी कधी प्रेस करून मी खाऊन पण पाठवत असते त्यांना. तर पुढे जाऊन बघा काय मस्त अशा आपल्या सगळ्या पालकाच्या पुऱ्या अशा टंब फुगल्या होत्या, मस्तही राहिल्या होत्या.
दिवसभर.
आणि ह्या पुऱ्यात ना बघा पौष्टिक आहेत, आपण कोणत्याही प्रकारचा मैदा वगैरे वापरलेला नाही, शेवटी घरी बनवलेलं ते घरी बनवलेलंच असतं. आणि या पालकपुरीमध्ये तुम्ही आणखीन काही वेगळं वापरत असाल ना तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगत चला. तुमच्यामुळं माझ्यामुळं जरी तुम्हाला काही शिकायला मिळतं का नाही मला माहीत नाही, परंतु तुम्ही ज्यावेळेस अशा वेगवेगळ्या छान छान कमेंट्स करता की तुम्ही असं करा, तसं करा किंवा हा बदल करू शकता किंवा ही गोष्ट टाकू शकता, त्यावेळेस खरंच प्रामाणिकपणे मला खूप आनंद होतो. तर या पालकाच्या पुरी बनवताना मी आणखीन काही ॲड करू शकत असेल ना, तर ते प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुऱ्या वगैरे बनवून झाल्या. दिदूला एक्झामला तिचा 10:30ला पेपर होता, पण 10 पावणे 10ला सोडावं लागतं. सोडून वगैरे आले आणि इथं मस्त असं बघा दही आणि पालकाच्या पुऱ्या आणि त्याचबरोबर थोडंसं सलाड घेतले. आणि ज्यावेळेस पालकाच्या पुऱ्या बनवतो ना, त्यावेळेस आणखीन एक गोष्ट ह्याच्याबरोबर खाण्यासाठी चांगली लागते, ती म्हणजे लिंबाचं ना आंबट गोड चवीचं जे लोणचं असतं ना, ते सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथं आहे मी बनवलेलं, पण माझ्याकडून ताटात घ्यायचं राहून गेले आणि थोडीशी तब्येत ठीक नसल्यामुळं छोटेसे vlog तुमच्यासोबत शेअर करते. तर प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.